हाय फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. तर चला तर मित्रांनो, आज लाईट गेल्यामुळं भाजीला स्वयंपाकालाच उशीर झाला. बघा, आज 9 वाजून गेले आमच्या घरी. लाईट गेली होती. मग आता माझे चाललं इथे स्वयंपाक. स्वयंपाकात काय बनवलं आहे मी? पनीरची भाजी बनवलेली आहे. इथे कणिक भिजून ठेवली आहे. आता हिमांशू पनीरची भाजी बनवते आणि इथे तनिष्का बघा बसली आहे.
कोणती भाजी मम्मी आज?
तनुच्या पप्पांना मी काम सांगितलं.
खोबरं खिसायला लावलंय मम्मीने.
खोबरं खिसायला लावलंय, म्हटलं खोबरं खिसा थोडंसं.
पप्पांना बसवलंय मम्मीने कामाला, आपलं काम लावलंय तिथं.
काम लावलंय.
आता मम्मी काढतीये.
मग काढती, क्रीम नाहीये म्हणून.
कशात?
भाजीत क्रीम टाकावं लागते.
बघा, इथं भाजी उकळतीये, शिजतीये जरा भाजी. भाजी करायची. स्वयंपाकाला पण उशीर झाला आज, लाईट गेलती. लाईट गेल्यामुळं सगळ्याच कामात उशीर झाला मित्रांनो.
सगळ्याच कामाला उशीर झाला. आता माझी मलाई नाही आहे म्हणून मी आता हे क्रीम नाही आहे म्हणून आता मी मलाई टाकते आणि हे मलाई शिवाय भाजी छान लागत नाही. पालक पनीरला मलाई लागते.
मलाही पालक पनीर म्हणजे
मलाई पालक पनीर.
हे बघा ही.
साय.
खायची का?
तिला साय खूप आवडते.
<laughs> बघा, इथं चालू आहे स्वयंपाक.
हा, नाही म्हणते. चला तर.
मम्मीने काढली आहे साय, आता टाकायची.
हा, पनीर पण मला थोडंसं कमी वाटते म्हणून मी थोडंसं पनीर पण टाकते, कारण मुलांना सगळ्यांना आवडतो पनीर.
टाका अजून. बघा
आमच्या हिमांशूला आणि तनुच्या पप्पांना दोघांना खूप आवडतो. तर आता मी पनीर टाकते.
बघा, इथं मम्मी टाकते पनीर. उरलेला पनीरचा उद्या आहे पनीर टिक्का.
पनीर खायचं.
खाणं हिला कच्चं पनीर लय आवडतो आहे ना दोन.
आता शिकली ती, इतक्या दिवस नव्हती शिकली. तर चला तर मित्रांनो, ही झाली पनीरची भाजी. चला तर
बघा मित्रांनो, इथं चालू आहे चपात्या.
मला आला कंटाळा. आता मी बनवते मोठे मोठे चपाती मित्रांनो.
मम्मीचा उलट नाही मित्रांनो, कंटाळा आला, मोठ्या मोठ्या चपाती करते.
हा, आणि नाही तर चांगलं चांगलं करते. हे बघा, आज लई मोठे मोठे केलं, बाकीचे केलं छोटे. ते पण करपली आहे. मला लई गरम होते, चक्कर आल्यासारखं होते.
भूक लागली आहे एक तर आज पोटभर जेवत नाही मम्मी आजकाल.
हो, काय माहिती. कामाचं पडलेलं असतं, कुठे पोटभर जेव्हा आपलं काम करा. बघा किती मोठी चपाती केली. तुम्ही करतात का एवढी मोठी चपाती?
बघा, आता पुढच्या याला तवा छोटा पडेल.
<laughs> जाऊ दे म्हणतात, करावं आता, कंटाळा आला. आणि मरणाचं गरम होते, बोलायचंच नाही गरमीचं काही. चला तर मित्रांनो, माझी भाजी पण झाली, ओके झाली भाजी. बघा किती भारी झाली.
वाव, तनिष्का बघा लिंबू घेऊन बसली आहे, हाय ना.
वा, आमची तनिष्काला आवड.
चला तर मित्रांनो, या आता तुम्ही पण जेवायला.
आता आम्ही जेवायला बसणार आहे, या जेवायला.